Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशांना आपली संस्था पोलिसांना सहकार्य करत असते. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी असतील त्यांचा सत्कार, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी हा आपण कार्यक्रम आयोजित करत असतो. त्याचबरोबर मुलींवर होणारे अत्याचार यासाठी वेळोवेळी आपण मार्गदर्शन शिबिर, पेपर स्प्रेचं वाटप असे अनेक उपक्रम करत असतो. रस्ता वाहतूक सप्ताहाच्या वेळी अपघाताचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे आपली संस्था अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी ऊसाच्या ट्रॅक्टरांना रिफ्लेक्टर बसवण्यासारखे काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून केले जाते.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थाचे अध्यक्ष अजित जाधव मागील पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे एस एस सी बोर्डामध्ये पहिले तीन गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आपण भाळवणी येथे सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. त्याचबरोबर दहावी नंतर करिअर काय, ग्रामीण भागातील मुला बऱ्याच मुलांचा असा प्रॉब्लेम असतो की दहावी नंतर आपण काय करायचं, हा हे उद्देश समोर ठेवून आपण तिथं न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी येथे मार्गदर्शन शिबिर आपल्या संस्थेच्या वतीने आयोजित केले. ते त्यासाठी केदार जगदाळे सर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर त्या दहावीतील विद्यार्थ्यांचा सन्मान माननीय खानापूर तालुक्याचे तहसीलदार साहेब राजेश टोपे साहेब यांच्या हस्ते करण्यात आल्या. त्याचबरोबर सत्तावीस दोन सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपण येडे मच्छिंद्रगड वारकऱ्यांच्या पालखीला पावसापासून संरक्षण मिळावे म्हणून वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्याचा वाटप केले. त्याचबरोबर रस्त्यावर कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आपल्या पोलीस मित्रा संस्थेकडून मदत करण्यात आली. त्याचबरोबर अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी श्रीनाथ विद्या मंदिर आळसंद येथेही दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. त्यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पडतर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन शेंडकर साहेबांनी त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर श्रीनाथ विद्या मंदिर येथेही आपण मार्गदर्शन शिबिर विद्यार्थ्यांचे दहावी आणि बारावी नंतरचे करिअर मार्गदर्शन रॉयल अकॅडमीच्या प्राचार्य गीतांजली शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. अशाच प्रकारचे आपल्या संस्थेच्या माध्यमातून बरेच उपक्रम आपण राबवत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही समाजकार्य करत आहात. कुठलीही अपेक्षा न ठेवता तुम्ही या ठिकाणी खर्च करता, अनेक ठिकाणी जाता, प्रशासनाला मदत करता, लोकांना मदत करता. काय भावना आहे नेमकी, काय तुम्हाला मिळते यातून?
आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं आपली संस्था पोलिसांना सहकार्य करत असते. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी असतील त्यांचा सत्कार, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी हा आपण कार्यक्रम आयोजित करत असतो. त्याचबरोबर मुलींवर होणारे अत्याचार यासाठी वेळोवेळी आपण मार्गदर्शन शिबिर, पेपर स्प्रेचं वाटप असे अनेक उपक्रम करत असतो. रस्ता वाहतूक सप्ताहाच्या वेळी अपघाताचे प्रमाण वाढत आहे, त्यामुळे आपली संस्था अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी ऊसाच्या ट्रॅक्टरांना रिफ्लेक्टर बसवण्यासारखे काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून केले जाते.
आतापर्यंत काय असं वेगळं काम केलेलं आहे ज्याचा अनुभव तुम्हाला चांगला आला, काय देखील आलं?
आतापर्यंत आपण पोलीस प्रशासनाला यात्रेमध्ये ज्यावेळी पोलीस प्रशासनावर भरपूर मोठा ताण असतो, आपण गोरगरीब चांगले होतकरू मुलांना घेऊन आपण एक चांगला प्रकारची संस्था चालवतो. पोलीस प्रशासनावरचा ताण कमी करण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर यात्रेमध्ये होणाऱ्या चोरी वर आपण बऱ्यापैकी पोलीस मित्राच्या साहाय्याने गस्त घालून ते कमी करण्याचा प्रयत्न आपल्या संस्थेच्या माध्यमातून करतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.